मराठा समाजाच्या आरक्षणाच्या अधिसूचनेचे कायद्यात रूपांतर व्हावे यासाठी अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे यांनी सुरू केलेल्या उपोषणाला पाठिंबा म्हणून सकल मराठा समाजाच्या वतीने छत्रपती संभाजीनगर जळगाव राष्ट्रीय महामार्गावरील आळंद येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. आळंद येथे राष्ट्रीय महामार्गावर अचानक सुरू झालेल्या या आंदोलनामुळे पोलीस प्रशासनाची मात्र मोठी तारंबळ उडाली. सकाळी सुमारे 10:30 वाजता मराठा समाज बांधवांनी रास्ता रोको आंदोलनास सुरुवात केली. सुमारे 4 तास चाललेल्या या आंदोलनामुळे दोन्ही बाजूने सुमारे 5 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. यावेळी मराठा समाज बांधवांच्या वतीने सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. शासनाच्या वतीने नायब तहसीलदार गायकवाड यांना मराठा समाज बांधवांच्या वतीने देण्यात आलेले निवेदन स्वीकारले. यावेळी वडोद बाजार पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील इंगळे, पोलीस उपनिरीक्षक संभाजी खाडे, दत्ता मोरे, निवृत्ती मदने आणि सहकाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.